मी रोशन चटर्की टी व्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे पाहूया जय मलार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ग, मी गंगुताई नाईक महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बोलते आणि सिग्नापूर जत तालुका सिग्नापूर गावामधील येल्लुताई नाईक यांना मारहाणी बद्दल आम्ही जत पोलीस स्टेशनमध्ये आलेलो हो। आहोत आणि त्यांना ते त्या दिवशी आपल्या ह्याच्या आपल्या संघटनेच्या माध्यमातून तक्रार नोंद केली होती त्यांना अटकही चालती ते बाहेर आल्यानंतर आणि त्या महिलेला त्यांनी धमकी देत आहेत त्यासाठी त्यांनी गाव सोडलेले आहेत आणि त्यांना गावावर येण्यासाठी आणि त्यांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून आम्ही एक आज आपल्या संघटनेचे लोक सगळे पदाधिकारी आणि सुधीरजी नाईक राज्या राज्याध्यक्ष सुधीरजी नाईक युवकाध्यक्ष त्यांनी पण आलेले आहेत आणि त्यांना आम्हाला मी एक महिला म्हणून सांगतोय त्यांनी ड्युटीवर असताना ते मारहाण झालेले ही करत आहे आहे पण तरी हिथून पुढे त्यांना काही होता कामा नाही पोलीस प्रोटेक्शन आम्हाला पाहिजे असं आम्हाला नमस्कार आज जय मल्हार क्रांती संघटना जत तालुक्याच्या वतीने जत पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आमच्या समाजातील महिला इंदुताई नाईक यांना सिंदूर शिंगणापूर गावातील गावगुंडांनी मारहाण केलेली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याचं त्याच्या निषेधात या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो या ठिकाणचे कोळेकर साहेब पी आय त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन न देता तोंडी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे की या पुढील काळामध्ये पीडित महिलेला कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी गावगुंडांकडून होणार नाही याचा बंदोबस्त आम्ही करतो असं त्यांनी लेखे तोंडी आश्वासन दिलेलं आहे पण आज आम्ही कोळेकर साहेबांनी या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं आहे की आमच्या समाजाच्या ज्या गरीब घरातल्या महिला आहेत खोतकूर महिला आहेत त्या सरकारी कर्मचारी आहेत त्यांना जर इथून पुढच्या काळामध्ये जर गावगुंडांकडून किंवा पोलीस खात्याकडून जर कोणत्याही प्रकारचा जर त्रास झाला तर त्याला आम्ही जसंच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही बी रामोशी बिरड समाजाचा आहे त्यामुळे आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी पोलिसांच्या विरोधात करणार आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये मी मुंबईला गेल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याही कानावर या ठिकाणी मी प्रत्यक्ष ते फोटो दाखवून ती गोष्ट त्यांच्या कानावर घालणार आहे कारण या ठिकाणी असं लक्षात येतं आहे की कुठेतरी जातीवाद या ठिकाणी होतो आहे आणि रामोजी बिरड समाजाच्या महिलेवर अन्याय होताना कुठेतरी जातीवाद करून या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा शासकीय प्रदे शासकीय अधिकारी असतील हे सर्व गुन्हेगारांना पाठीशी घालतात असं कुठेतरी लक्षात येतं आहे आणि ह्याची दाद मागण्यासाठी आम्ही एस पी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे या ठिकाणी दाद मागणार पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका